नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पार्वती नगर स्वामी समर्थ मंदिरासमोर निनामची ज्योतिबा सासनकाठी परतीच्या मार्गावर. सातारा उंब्रज शुक्रवार एप्रिल सव्वीस निनामची सासनकाठी सायंकाळी पाचच्या सुमारास उंब्रज पार्वती नगरमध्ये आली होती. सामाजिक कार्यकर्ते श्री कमलाकर पाटील यांनी सासनकाठीचे मानकरी भाविक यांचे भव्य स्वागत केले. स्वामी समर्थ मंदिरामध्ये मुक्कामाची सोय केली. मनोभावे पूजा आरती करून सायंकाळी उत्कृष्ट भोजनाची सोय केली होती. यावेळी पार्वती नगर व परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. गेली अनेक वर्षापासून भाविक हा उपक्रम राबवित आहेत. कमलाकर पाटील यांना लहानपणापासून सामाजिक कार्याची आवड आहे. त्यांनी निनाममध्येही सहकार्य करून मोलाचे योगदान दिले आहे. त्यामुळे सर्व भाविक आनंदी दिसत होते. शनिवारी एप्रिल सत्तावीस रोजी सासनकाठी निनामच्या दिशेने मार्गस्थ झाले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
तीन म्हटलं की मी चालू करतो. हां, वन टू थ्री.
मी इंडिया न्यूज ट्वेंटी एट. आपण अ, सध्या उंब्रज या ठिकाणी पार्वती नगर या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिराच्या समोर आपण आलेलो आहे. या ठिकाणी ज्योतिबाची सासनकाठी आलेली आहे. तर पाहूया ते सरपंच काय माहिती देतात. बोला, नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी निलेश महाडिक, निनाम गावचा उपसरपंच. आमच्या निनाम गावाची शेकडो वर्षाची परंपरा असलेली मानाची सासनकाठी वाडी रत्नागिरी यात्रा उत्सवामध्ये परंपरेनुसार शाम सामील होण्यासाठी गेलेली होती.
कधी गेलेला होता तुम्ही?
आम्ही एकोणीस तारखेला निनाममधून प्रस्थान केलं आणि एकवीस तारखेला सायंकाळी आम्ही वाडी रत्नागिरी येथे चार वाजता पोचलो. त्यानंतर आमचा आगमनाचा छबिना झाला. त्यानंतर मुख्य थोरला छबिना आम्ही म्हणतो तो तेवीस तारखेला सायंकाळी झाला आणि चोवीस तारखेला परतीच्या प्रवासाआधी देवाची भेट घेण्यासाठी धाकला छबिना म्हणून असतो. तो छबिना झाल्यानंतर आम्ही आम्ही त्या ठिकाणाहून निनामला मार्गस्थ माघारी येण्यासाठी मार्गस्थ झालो रात्रीचा.
आता आता इथून तुम्ही कुठल्या मा- मार्गे जाणार?
आम्ही आज आता उंब्रजमध्ये आलो. उंब्रजमध्ये याचं महत्त्वाचं कारण की आमचे निनाम गावचे जावई कमलाकर पाटील सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं कार्य म्हणजे उंब्रजमध्येच नाही साहेब, निनाममध्ये बी त्यांच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आमच्या गावात विविध ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी बाकड्यांचं नियोजन, आमच्या जिल्हा परिषद शाळेला वही वाटप असतील किंवा पुस्तक वाटपांचं अतिशय मोलाचं योगदान त्यांचं आमच्या सामाजिक कामात, निनाम गावाच्या विकास कामात आमच्या दाजी म्हणतो आम्ही कमलाकर पाटील दाजींचं खरं मोलाचं योगदान आहे.
सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील,
आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही वाडी रत्नागिरीहून परतीच्या प्रवासासाठी येत असताना निवासाचं ठिकाण म्हणून उंब्रज हे ठिकाण निवडलं आणि हे निवडलं असता त्यांच्या स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट किंवा निवासस्थान आहे या ठिकाणी आज मुक्काम मुक्कामी आहे. तर या ठिकाणी मुक्कामी येत आल्यानंतर आमच्या मानाच्या सासनकाठीचं व निनाम ग्रामस्थांचं अतिशय चांगल्या प्रकारे पाहुण्यांनी स्वागत केलं.
अगदी भक्तिभावात आमच्या सासनकाठीचं पूजन इथल्या सर्व भक्तांनी, म्हणजे ज्योतिबाच्या सर्व भक्तांनी या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे असं वाटलं नाही की आम्ही उंब्रजमध्ये आहे, निनाममध्येच आहे असं वाटलं.
आता निनाममध्ये कधी पोहोचणार तुम्ही?
आम्ही अ, निनाममध्ये उद्या सायंकाळी पाच वाजता आमच्या निनामगावच्या पावतकापाशी पोहोचणार आणि त्या ठिकाणून पावतकापासून ज्योतिर्लिंग मंदिरापर्यंत अ, आमचा छबिनाचा कार्यक्रम असणार, म्हणजे मुख्य छबिना निघणार. यात्रा उत्सव उद्या मुख्य भरणार.
आणि कोण?
आपा बोला.
ठीक आहे, ओके.